आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महादेववाडी, उंड्री आणि पिसोळी परिसरातील महिलांसाठी मोफत उज्जैन महाकाल दर्शन यात्रेचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेचं आयोजन जनसेवक अतुलदादा नारायण तरवडे, अध्यक्ष अखिल तरवडे वस्ती प्रतिष्ठान, तसेच दीक्षाताई निखिल तरवडे मासळ यांच्या संकल्पनेतून करण्यात आलेलं आहे. महिलांची नाव नोंदणी जनसेवक अतुल तरवडे जनसंपर्क कार्यालय तरवडे वस्ती येथे सुरू असून परिसरातील महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यात्रेसाठी मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, दोन पासपोर्ट फोटो ही कागदपत्रे आवश्यक असणार आहे. महिलांनी ही सर्व कागदपत्रे आपल्या सोबत आणावीत. नाव नोंदणी दहा डिसेंबरपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहील. यात्रेचा कालावधी सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर ते बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस असा ठरवण्यात आला आहे. स्थानिक महिलांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधताना अतुलदादा तरवडेंबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. अतुलदादा तरवडे हे लोकप्रिय आणि कार्यतत्पर जनसेवक आहेत. त्यांचे काम उत्कृष्ट आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अतुलदादांनाच आमची पसंती देऊ. नगरसेवक म्हणून तेच निवडून यावेत असं मत महिलांनी यावेळी उत्साहानं व्यक्त केलंय. या भव्य यात्रेमुळे परिसरामध्ये आनंदाचं आणि धार्मिकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज. आपण अ, तरवडे वस्ती या ठिकाणी आहोत. या ठिकाणी योगेश अण्णा टिळेकर आमदार अ, पुण्याचे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतुलदादा तरवडेने यांनी अ, महिलांसाठी भव्य उज्जैन महाकाल यात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात आपण बघू शकतो या ठिकाणी की अ, अनेक अ, या ठिकाणी फॉर्म भरण्यात येत आहेत. अ, उज्जैन महाकाल यात्रेनिमित्त अ, आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण जाणून घेऊयात, अ, या ठिकाणी महिला आहेत. अ, ताई, म, काय वाटतं तुम्हाला जे यात्रा ठेवलेली ते संदर्भात?
छान वाटतं.
छान वाटतं.
हा,
देवदर्शन होते, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम सुंदर. कुणाच्या तरी त्यांच्या ह्याने आम्हाला देवदर्शन घडतंय.
अतुल दादांबद्दल काय सांगाल तुम्ही?
अतुल दादा पण खूप छान आहे कार्य, म्हणजे नाही का त्यांनी निवडून यावं.
मतदान करणार ना तुम्ही तेव्हा निवडून येणार.
मग मतदान त्यांनाच करणार.
अ, ताई, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
नाही, खूप छान वाटतं. यात्रा होती, त्यानिमित्ताने नवीन नवीन ओळखी होत्या ते आणि नक्कीच यांनी निवडून यावे अशी आम्हा आम्ही अपेक्षा करतोय हे ते आणि छान वाटलं आम्हाला. आणि प्रवास सुखार व्हावा, सगळी सोय त्यांच्याकडनं व्यवस्थित आहे असं ऐकून आम्ही, त्याच्यामुळे हे यात्रा सुखकर झाल्यानंतर सगळे.
अशा यात्रेमध्ये आपण पहिलीच वेळ जात आहे?
हो, मी पहिल्यांदाच जाते.
ओके, कुटुंबासह जात आहे पूर्णपणे आपण?
नाही, हे फ फक्त लेडीज महिलांसाठी.
महिला
त्याच्यामुळे बऱ्याचशा आहे मैत्रिणी, मैत्रिणींसोबत जाईल, आणखी नवीन ओळखी होतील, भागातले सगळ्यांचे परिचय पण होतील आणि ताई आणि दादा जे आहे म्हटल्यानंतर टेन्शन नाही आम्हाला एवढं.
नक्की उत्सुकता भरपूर दिसते आहे ना आपल्याला?
खूप आहे, खूप आहे उत्सुकता, म्हणून तर आम्ही उंडरीवरून इकडं आलो त्यासाठी स्पेशल.
अच्छा, उंड्रीमधून आले. अ, काय वाटतं, येणाऱ्या आगामी अ, निवडणुका लागणार आहेत आता महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये अतुलदादांचा काय रिस्पॉन्स येतोय तुमच्याकडून?
उंडरीवरून आलो.
नाही, छान उत्तम रिस्पॉन्स आहे त्यांचा आणि त्यांची कामं पण आहेत, त्याच्यामुळं ते येतीलच.
ओके, चालेल. धन्यवाद. जसं की आपण अ, महिलांची प्रतिक्रिया घेतली, त्यांच्याबद्दल लोकप्रियता चांगली आहे आणि अतुलदादा नक्कीच निवडून यावे. त्यांचे अ, विकास कामं आणि महिलांसाठी अ, वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असतात. त्या संदर्भात अ, या ठिकाणी महिलांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. व्हिडिओग्राफर कुमारसह मी पंढरीनाथ पाटील, पुणे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.